राज्यातल्या रुग्णांना रेमडीसीवीर उपलब्ध व्हावं या प्रामाणिक हेतूनं भाजपा प्रयत्न करत आहे. मात्र रेमडीसीवीर निर्मिती करणाऱ्या ब्रुक फार्मच्या संचालकांना पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रकार अतिशय दुर्दैवी आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. मुंबई पोलिसांनी ब्रुक फार्मच्या संचालकांना काल चौकशीसाठी ताब्यात घेतल्याचा प्रकार योग्य नाही, तसंच कायद्यानुसारही नाही, असं फडणवीस म्हणाले.
ही सगळी परमिशन त्यांची आम्ही त्या ठिकाणी मिळवून घेतली एफ डी एकडून. आणि दुपारच्या वेळी मंत्र्यांचे ओ एस डी यांनी त्यांना फोन करून धमकी दिली की असं कसं तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या म्हणण्यावर आणि प्रवीण दरेकरांच्या म्हणण्यावर त्या ठिकाणी देऊन राहिलात. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आम्हाला रात्री नऊ वाजता मेसेज आला की दहा पोलीसचे लोक त्यांच्या घरी गेले आणि त्यांना उचलून इथे आणलं. लोकांना रेमडेसिवीर मिळत नाही, आम्ही दमणमधनं जाऊन रेमडेसिवीर महाराष्ट्रातल्या लोकांकरता आणण्याचा प्रयत्न करतोय आणि केवळ आम्ही तो प्रयत्न करतोय म्हणून अशा प्रकारे जर त्रास देण्यात येत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे.
दरम्यान, राज्यात रेमडेसिवीरचा तुटवडा असून मोठ्या प्रमाणावर काळाबाजार सुरू आहे. मात्र पोलिसांना या औषधाचा साठा केल्याबाबतची माहिती मिळाली. या माहितीची पडताळणी करण्यासाठी ब्रुक फार्मच्या संचालकांना केवळ चौकशीसाठी बोलावलं होतं, त्यांना ताब्यात घेण्यात आलं नव्हतं, असं स्पष्टीकरण मुंबईचे पोलीस उपायुक्त मंजुनाथ शिंगे यांनी दिलं आहे. दरम्यान, चौकशीनंतर ब्रुक फार्माच्या संचालकांना सोडण्यात आल्याचं शिंगे यांनी सांगितलं.